दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सप्तशृंगी माता व सिद्धेश्वर महादेव मंदिर वर्धापन दिनानिमित्त कीर्तन महोत्सव व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन 26 जानेवारीपासून वृंदावन नगर आडगाव शिवार टाकजा येथे 2 फेब्रुवारीपर्यंत या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या रूपरेषेनुसार 26 जानेवारी रोजी शिवपुराण कथाकार हरिभजन पारायण सुदर्शन महाराज शिंदे चांदवड यांचे कीर्तन ऐकायला मिळाले. या कीर्तन सेवेसाठी बारकू पंडित चौधरी यांचा हातभार लाभला. 27 जानेवारी रोजी समाज प्रबोधनकार दत्ता महाराज वैद यांचे कीर्तन ऐकायला मिळाले आणि कीर्तन सेवा भाऊसाहेब हिरामन मोरे police हवालदार यांच्या हातून करण्यात आली. 28 जानेवारी रोजी रामायणाचार्य शिवाजी महाराज तळेकर यांचे कीर्तन झाले. कीर्तन सेवा किशोर कचरू डोके सेवानिवृत्त police उपनिरीक्षक यांनी केली. तर काल 29 जानेवारी रोजी युवा कीर्तनकार खुशालीताई उगले यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तन सेवेचा लाभ लक्ष्मण देवगिरी गोसावी सेवानिवृत्त ऑडिटर यांनी केली.
अभंगामध्ये तुकोबाराय आपल्याला उपदेश करताय की तुम्ही या ठिकाणी विठ्ठलाला भजा, देवाला भजा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पहिला प्रश्न तर असा निर्माण होतो, महिला मंडळ अगदी लक्षपूर्वक कीर्तन ऐका, महिला मंडळ आणि पुरुष मंडळ. जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगाद्वारे आपल्याला उपदेश करतायत. जो आपल्याला उपदेश करतोय त्याचा अधिकार सुद्धा तितक्याच पात्रतेचा पाहिजे. अगदी सोपं उदाहरण सांगते, या ठिकाणी सप्ताह चालू आहे, सगळेजण हुशार जी पब्लिक आहे ती या ठिकाणी येऊन बसलेली आहे. यांच्यापैकी एखादं बारकं पोरगं उठलं आणि तुमच्याकडे जर आलं आणि तुम्हाला जर म्हटलं की हे असं नाही मावशी, हे.
30 जानेवारी रोजी गायनाचार्य सुनील महाराज मंगळापूरकर यांचे कीर्तन होईल. कीर्तन सेवा वाघ सर सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांची सेवा लाभेल. तर 31 जानेवारी रोजी हरिभजन पारायण श्याम महाराज गांगुर्डे दिगवतकर यांचे कीर्तन होईल. तर 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते 11 वाजता हरिभजन पारायण कृष्णा महाराज कमानकर यांच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता होईल. त्यानंतर 12 ते 3 या दरम्यान महाप्रसादाचा कार्यक्रम होईल आणि 3 वाजता देवीची पालखी व भव्य मिरवणूक काढली जाईल.
या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण न्यू गोल्डन बँड कळवण आणि मृदुंगाचार्य स्वप्नील महाराज रसाळ व ओम महाराज काळे यांचे सादरीकरण असणार आहे. संपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत जयेश महाले, गुरु पवार आणि भाऊसाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली. शिवराज फाउंडेशन, शिवराज महिला मंडळ आणि इतर संस्थांनी सहकार्य केले आहे. या भव्य अशा धार्मिक सप्ताहात कुणाला अन्नदान करायचे असल्यास पुढील क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. संपर्कासाठी दिलीप भाऊ निमसे यांचा संपर्क क्रमांक 9011672876, हर्षल शिंदे 7028484818, समाधान सूर्यवंशी 9730632818, गणेश खराटे, दक्ष न्यूज, nashik.